है तयार हम सभेचं आयोजन करण्यात आलंय. आज काँग्रेस पक्षाच्या 139व्या स्थापना दिनानिमित्त नागपुरातील बहादूर मैदानात सभा होतीये. पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीत आज काँग्रेस लोकसभा निवडणुकीचं बिगुल राज्याच्या उपराजधानीतून फुंकणार आहे. या सभेसाठी मोठे 3 स्टेजही उभारण्यात आलेत.
न्यायपूर्ण भारत का निर्माण कर।
मुख्य व्यासपीठावर राहुल गांधी, Mallikarjun kharge आणि काँग्रेसचे मुख्य नेते असतील.
महात्मा के तिलक स्वराज फंड की भावना से के लिए
आजच्या सभेला विविध राज्यातील काँग्रेसचे मुख्यमंत्री, राष्ट्रीय कार्यकारिणीतील पदाधिकारी, सर्व राज्यातील प्रदेशाध्यक्ष तसंच विविध आघाड्यांचे प्रमुख येणार आहेत.
समुदाय के साथ मिलकर हम एक न्यायपूर्ण भारत का निर्माण कर रहे हैं। हमेशा
मात्र सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी या सभेला उपस्थित राहणार नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय.
हर वर्ग, हर समुदाय के साथ मिलकर हम एक न्यायपूर्ण भारत का निर्माण कर रहे हैं। महात्मा के तिलक स्वराज के योगदान, बेहतर भारत के लिए योगदान। डोनेट INC 138 सालों की नींव पर खड़ी हमेशा समानता और न्याय को महत्व दिया।
प्रियंका सोनिया गांधींची गैरहजेरी असेल अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. मात्र जय्यत तयारी काँग्रेसकडून करण्यात आलेली आहे.
हर वर्ग, हर समुदाय के साथ मिलकर हम एक न्यायपूर्ण भारत का निर्माण कर रहे हैं।
आगामी निवडणुकांची रणशिंग फुंकण्यात येत आहे आजच्या या सभेतनं.
महात्मा के तिलक स्वराज फंड की भावना से देश के लिए योगदान करें, बेहतर भारत के लिए डोनेट INC 138 सालों की नींव पर खड़ी कांग्रेस पार्टी ने हमेशा समानता और न्याय को महत्व दिया।
नागपुरात त्यासाठी राहुल गांधी दाखल झाले तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय आणि दुसरीकडे सभास्थळाची दृश्य आपण पाहतोय. काँग्रेसची है तयार हम सभा पार पडतीये. पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांच्या उपस्थितीत काँग्रेस लोकसभा निवडणुकीचं बिगुल राज्याच्या उपराजधानीतनं फुंकणार आहे.
हर वर्ग, हर समुदाय के साथ मिलकर हम एक न्यायपूर्ण भारत का निर्माण कर रहे हैं।
3 मोठे स्टेज या सभेसाठी उभारण्यात आले.
महात्मा के तिलक स्वराज फंड की भावना से देश के लिए योगदान करें, बेहतर भारत के लिए योगदान करें। डोनेट INC 138 सालों की नींव पर खड़ी कांग्रेस पार्टी ने हमेशा समानता और
आणि थेट सभास्थळावरनं आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या अधिक माहिती जाणून घेत आहेत. विशाल, सभास्थळी काय परिस्थिती आहे सध्या, काय वातावरण आहे?
हर वर्ग, हर समुदाय के साथ।
वाहतूक आता काहीशी कमी झाली आहे, कारण आता ग्राउंड पूर्ण क्षमतेनं भरायला लागलाय.
1984 में राकेश शर्मा अंतरिक्ष में गए थे और वहां से हमारी तत्कालीन प्रधानमंत्री आदरणीय श्रीमती इंदिरा गांधी ने उनसे पूछा था कि वहां से हिंदुस्तान कैसा दिखता है, तब उन्होंने जवाब दिया था, सारे जहां से अच्छा।
मोठ्या संख्येनं लोक आता सभेसाठी दाखल होत आहे. तासाभरापूर्वी ही गर्दी काहीशी कमी होती, मैदानाचा बराचसा भाग रिकामा होता, मात्र आता जागा मिळेल त्या ठिकाणी लोक बसायला लागलेत. त्यामुळं काँग्रेसनं ज्या पद्धतीनं दावा केला होता की आतापर्यंत विदर्भात नागपूरमध्ये जितकी मोठी सभा झाली नाही तितकी मोठी सभा आम्ही घेणार आणि हा दावा यशस्वी करून दाखवू, अशा पद्धतीचं काँग्रेसनं सांगितलं होतं आणि याचे सगळे प्रयत्न काँग्रेसचे आता जवळपास पूर्ण झालेले दिसत आहेत. खरं तर काँग्रेसची आजची ही सभा स्थापना दिवसाचा कार्यक्रम म्हणून आहे आणि त्यासाठी राहुल गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष Mallikarjun kharge, सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी सुद्धा येणार होत्या. मात्र काही कारणास्तव सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी आता येत नाही. मात्र राहुल गांधी आणि Mallikarjun kharge हे नागपूरमध्ये दाखल झाले आणि अवघ्या काही क्षणात ते आता सभास्थळी इथं पोहोचतील. आजची ही सभा म्हणजे 2024च्या निवडणुकीच्या दृष्टीनं प्रचाराचं रणशिंग फुंकण्याची सभा आहे.
परिवर्तनासाठी सभा आहे, या देशातनं भाजपची सत्ता हटवण्यासाठी सभा आहे असा काँग्रेस कार्यकर्त्यांचा, काँग्रेसच्या नेत्यांचा दावा आहे आणि त्यासाठी ही सगळी गर्दी इथं राहुल गांधींचे आणि काँग्रेसचे विचार ऐकायला आलेले आहेत आणि इथून पुढं परिवर्तनाची एक मनामध्ये इच्छा घेऊन ही लोक परततील अशा पद्धतीचा दावा काँग्रेस नेते करतायत. आपण बघतोय मोठ्या संख्येनं आता गर्दी जमा झालेली आहे आणि काही वेळातच या ठिकाणी सर्व नेते मंडळी स्थापन होतील आणि सभेला सुरुवात होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोडे, झी मीडिया, नागपूर.